अरे विनोद नाही हा. आणि पुरुष मंडळीला पाया पडून सांगतो, कोणाशी दुश्मनी करा, भावाशी दुश्मनी करू नका. नाही नाही नाही, हे मित्र मित्र फक्त तुम्ही पाजितो म्हणून तुमच्या मागे हिंडा, त्या पाजायचं बंद करा, हे तुमच्या मौतीला येणार नाही. माझं माझ्या भावाचं जमत नाही, तुमचं तुमच्या भावाचं जमत नाही, हा व्यवहार आहे, नातं नाही. जमत नाही आपलं, त्याच्या घरात जाऊ नका, त्याचं तोंड पाहू नका, पण तुमच्या प्रसंग आल्यावर भाऊ आहे हे विसरू नका, विसरू नका. अरे नाही बोलत तो, नका बोलू, नका त्याच्या घरात जाऊ, नका जाऊ, नका जेवू त्याच्या घरात, नका जेवू. पण उद्या तुमचं ऑक्सिडेंट झाला, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं तर भेटायला येणारे केळं सफरचंद घेऊन येतील, पण 500 रुपयाची नोट घेऊन भावाकडे पाहणारा फक्त भाऊच आहे. अरे 500 रुपयाची नोट घेऊन उभा राहतो आणि पोराला म्हणतो इकडे ये, इकडे, त्याच्या पोराला नाही, आपल्या पोराला, इकडे ये, हे 500 राहू दे आणि लागले तर तुझ्या चुलती कुणा अजून घे, पण बिल ठेवू. भाऊ येतो. आज भावाचे आणि बहिणीचे नाते तुटून गेले, काय जीवनामध्ये करता? महिला मंडळ, तरुणपणातलं विधवापण नाही महाराज. अरे सक्का भाऊ आपला नाही, तुम्ही जगाचं काय घेऊन बसले? कितीतरी लोक असे आहेत महाराज, एखाद्या स्त्रीचा पती तरुणपणात जर मेला मिलिटरीत आणि त्याच्या जर दहाव्याला नदीवर भाषणं झाली आणि त्या बाईला जर गरिबांनी मदत केली त्या मुलांच्या शिक्षणाला, तर भाऊबंद त्या पैसे तिला न देणारे भाऊबंद आहेत. 3 लाख जमा झाले तर 1 लाख देणारे माणसं आहेत. त्या बिचारीचं जगणं म्हणजे सोपं नका समजू तुम्ही. काही गोष्टी बोलायच्या नसतात हो, आणि बोलण्यासारख्या नसतात. विधवापण जगणं म्हणजे एवढं सोपं नाहीये. तो काळ गेला भाऊ भाऊजांच्या हातात.